विटा इथं देवनगर येथील विकास बाबासाहेब जाधव यांच्यावर चोरट्यांनी हल्ला करत साडेसहा हजार तसेच मोबाईल पळवत हाताचा चावा घेतला, तसेच घटनास्थळावरून पळून गेले. हा सगळा प्रकार चौंडेश्वरी लगत असणाऱ्या हनुमंतराव पाटील दोन नंबर शाळा इथं घडलाय. सदर विकास जाधव हे स्वतःच्या बायकोच्या प्रतीक्षेत शाळेच्या पटांगणात बसले होते. त्यावेळेस चार ते पाच जणांनी येऊन त्यांना मारहाण केली, तसेच साडेसहा हजार व मोबाईल हिसकावून घेतला, त्यांच्या हाताचा चावा घेतला. विकास जाधव हे मोलमजुरी करतात. तसेच विकास जाधव हे गौरीचं मुकुट आणण्यासाठी विटा इथं गेले होते, परंतु त्यांच्या पत्नीची कामाची सुटण्याची वेळ चार वाजताच्या सुमारास होती, म्हणून हे चौंडेश्वरी जवळ असणाऱ्या शाळेच्या कट्ट्यावरती बसले होते. यावेळेस हा प्रकार घडला. तसेच हे आरोपी लक्ष्मी बेकरी लगत असलेल्या बोळातून स्टँडच्या बाजूने निघून गेले. हा प्रकार आज तीन ते चारच्या दरम्यान घडला आहे.
हां, नमस्कार. मी विकास बाबासाहेब जाधव, राहणार देवनगर. मी आशाच्या कामासाठी विट्यामध्ये गेलो होतो.
का कशासाठी गेलता? काम काय होतं तुमचं?
गौरी बसवायच्या होत्या.
हं,
गौरी बसवायच्या असेल काल आम्ही गौरीचं सामान आणायला गेलो होतो आम्ही. आणि माझी मिसेस भारती जाधव ही एका ठिकाणी कामाला आहे, तिची वाट बघत बसलो होतो मी. चौंडेश्वरीपासून समोर जी शाळा लागते हनुमंतराव पाटील ह्या शाळेच्या पटांगणामध्ये ते शाळेची जी इमारत आहे ती इमारती ओटा आहे, त्या ओट्यावर मी बसलो होतो.
हं, हं, हं.
बराच वेळ वाट बघितली. त्याच्यानंतर माझ्या मिसेस मला फोन आला. तिला मी सांगितलं, बाबा बाबा मी इथं इथं आहे, तू सुटल्यावरती मला फोन कर, तिथून आपण बाजार घेऊन घरी जाऊयात. त्याच्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटामध्ये म्हणजे साधारण सव्वा तीन साडेतीनच्या सुमारास एक चार पाच इसम माझ्या अंगावर धावून आले. त्यांनी मला विचारलं गेले, इथं का बसला आहे, कशासाठी बसला आहे? मी त्यांना विचारलं, तुमचं काय म्हणजे काय विचारलं, कारण काय, काय झालं काय? तर त्यांनी मला डायरेक्ट मारा मारायला सुरुवात केली. माझा खिसा फाडला, खिशातून पैसे घेऊन गेले, सहा साडेसहा हजार रुपये होते. माझा मोबाईल घेऊन गेले. त्याच्यानंतर मी त्यांच्या मागं बाहेर पडलो. ते लोक निघून तिथून बसस्टँडच्या बोळामध्ये गेले. इथपर्यंत मी त्यांच्या मागं गेलो.